श्री स्वामी समर्थ. आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मी मनापासून खूप खूप स्वागत करते. तर सर्वात प्रथम तुम्हा सर्वांना दिवाळीच्या अगदी मनपूर्वक खूप खूप शुभेच्छा. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण दिवाळीतील लक्ष्मीपूजन अगदी साध्या सोप्या पद्धतीने कसं करायचं आहे हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. दिवाळीतील सर्वात महत्त्वाचा दिवस म्हणजेच लक्ष्मीपूजन. लक्ष्मीपूजनच्या दिवशी म्हणजेच अश्विन अमावस्येच्या संध्याकाळी योग्य मुहूर्तावर जर तुम्ही लक्ष्मीची पूजा केली तर तुमच्या घरातील लक्ष्मी स्थिर राहते आणि आपल्याला वर्षभर सुखसमृद्धी, ऐश्वर, आरोग्य, धनसंपदा प्राप्त होते. म्हणून या दिवशी लक्ष्मीपूजन तसेच कुबेरपूजन केले जाते. तर आज आपण अगदी साधी सोपी विधिवत लक्ष्मीपूजा कशी करायची ते पाहणार आहोत. त्याचबरोबर लक्ष्मीपूजनाचा शुभ मुहूर्त, मंत्र मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. लगेचच आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. बघा, 20 ऑक्टोबरला दुपारी 3:44 अमावस्या तिथी प्रारंभ होत आहे आणि ती 21 ऑक्टोबर रोजी सायंकाळी 5:54 समाप्त होत आहे. तर 20 ऑक्टोबर रोजी प्रदोष काळात अमावस्येची व्याप्ती अधिक असून दिनांक 21 ऑक्टोबर रोजी प्रदोष काळात अमावस्येची व्याप्ती अल्पकाळ आहे. या दोन्ही दिवशी प्रदोष काळात अमावस्येची व्याप्ती कमी अधिक असता दुसऱ्या दिवशी म्हणजेच अमावस्येच्या दिवशी लक्ष्मीपूजन करावे असे धर्मसिंधू पुरुषार्थ चिंतामणी, तिथी निर्णय, व्रतपर्व, विवेक इत्यादी धार्मिक ग्रंथामध्ये सांगितलेले आहे. म्हणून मंगळवार दिनांक 21 ऑक्टोबर रोजी श्री महालक्ष्मी पूजन दिलेले आहे. 21 ऑक्टोबर 2025 रोजी अमावस्या आणि बलिप्रतिपदा यांचे युग्म आहे व या युग्मास महत्त्व द्यावे असे वचन असल्याने प्रतिपदायुक्त अमावस्येच्या दिवशी म्हणजेच मंगळवार दिनांक 21 ऑक्टोबर 2025 रोजी लक्ष्मीपूजन करावे. आता यानंतर पाहूया आपण लक्ष्मीपूजनासाठी शुभमुहूर्त काय आहे. बघा, लक्ष्मीपूजनासाठी शुभमुहूर्त असा आहे, मंगळवार दिनांक 21 ऑक्टोबर 2025 रोजी सायंकाळी 6:10 ते रात्री 8:40 या प्रदोष काळात लक्ष्मीपूजन करावे. तर या सायंकाळच्या मुहूर्तावरच आपल्याला लक्ष्मीपूजन करायचं आहे. लक्ष्मीपूजनची मांडणी करण्यापूर्वी आपलं घर आधी आपण स्वच्छ करून घ्यायचं आहे. तर लक्ष्मीपूजनची सुरुवात ही आपल्याला तुळशीपासून करायची आहे. सायंकाळ होताच तुळशीजवळ दिवा लावायचा, तुळशीची पूजा करायची, उंबरठ्यावरती लक्ष्मीची पावलं काढायची आणि त्यानंतर मग घरातील लक्ष्मीपूजन तुम्ही करू शकता. तर या पूजेसाठी बरंच साहित्य लागतं, त्यामुळे तुम्ही आधी तासभर पूजा मांडणी करून ठेवू शकता आणि साहित्याची जुळवाजुळवसुद्धा करून ठेवू शकता. मग योग्य मुहूर्तावर तुम्ही पूजन केलं तरीही चालेल.
तर ज्या ठिकाणी पूजा मांडायची आहे तर तिथली जागा स्वच्छ करून घ्यावी. तिथे पाट किंवा चौरंग मांडावा, त्यावरती लाल रंगाचं वस्त्र टाकावं. माता लक्ष्मीला लाल रंग अतिशय प्रिय आहे, त्यामुळे मी इथे लाल रंगाचं वस्त्र टाकलेलं आहे. त्याचबरोबर आपल्याला जी काही सजावट करायची असेल तर ती आपण करून घेऊ शकता. तर या ठिकाणी पूजेमध्ये तुम्ही समईसुद्धा ठेवू शकता, कारण लक्ष्मीपूजनात समईचा देखील एक मान आहे. त्यामुळे तुमच्याकडे जर समई असेल तर ती सुद्धा इथे लावून घ्यायची आहे. पूजेला बसताना सर्व साहित्य जवळ घेऊन बसावं, म्हणजे आपली सारखी सारखी उठाबस होणार नाही. पूजेला सुरुवात करण्याआधी पूजेच्या सर्व साहित्यावर, पूजेच्या ठिकाणी आणि आपल्या स्वतःवर सुद्धा फुलाच्या साहाय्याने शुद्ध पाणी शिंपडून घ्यायचं आहे. लक्ष्मीपूजनसाठी लागणारे संपूर्ण साहित्य याचा वेगळा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती लवकरच येणार आहे, त्यासाठी तुम्ही चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. सर्वात आधी आपण अग्नीच्या साक्षीने पूजेला सुरुवात करूया. तर इथे मी दिवा प्रज्वलित करून त्याची पूजा करून घेणार आहे. दिव्याला हळदी कुंकू अक्षता फूल व्हायचं आणि नमस्कार करायचा. शुभम करोती कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योती नमस्तुते. दिव्याची पूजा करताना हा साधा सोपा मंत्र तुम्ही म्हणू शकता. पूजेला सुरुवात करण्यापूर्वी आचमन करायचं आहे. त्यासाठी डाव्या हाताने पळीने उजव्या हातामध्ये पाणी घेऊन ते प्राशन करायचं आहे आणि म्हणायचं आहे ओम केशवाय नमः. दुसऱ्या वेळेस पुन्हा पाणी घेऊन ते प्यायचं आहे आणि म्हणायचं आहे ओम नारायणाय नमः. तिसऱ्या वेळेस पण पाणी प्यायचं आहे आणि म्हणायचं आहे ओम माधवाय नमः. नंतर दोन वेळेस पाणी खाली तामणात सोडायचं आहे ओम गोविंदाय नमः, ओम विष्णवे नमः. तर इथे आपलं आचमन झालेलं आहे. त्यानंतर आपण कलश स्थापन करून घेऊया. तर लक्ष्मी मातेच्या उजव्या बाजूला आपण कलश ठेवायचा आहे. तुम्ही अष्टदल कमल काढू शकता किंवा तांदळाची राससुद्धा ठेवू शकता, स्वस्तिक देखील काढू शकता किंवा मग एका प्लेटमध्ये तुम्ही तांदूळ ठेवून त्यावरती कलश ठेवला तरी पण चालेल. आणि त्यावरती हळदी कुंकू वाहून आपण कलश स्थापन करून घेणार आहोत. मी या कलशावरती आधीच कुंकवाने स्वस्तिक आणि दोन दोन रेषा देखील ओढून घेतलेल्या आहेत. तर त्या कलशामध्ये हळदी कुंकू, अक्षता, सुपारी, नाणं, फूल टाकायचं आहे. तर त्या कलशामध्ये विड्याची किंवा आंब्याची 5 पानं, 7 पानं किंवा आंब्याचा डहाळा तुम्ही त्यावरती ठेवायचा आहे आणि मग त्यानंतर त्यावरती त्या कलशावरती श्रीफळ ठेवायचं आहे. तर या ठिकाणी आपण कलश स्थापन करून घेतलेला आहे. त्यानंतर पाटावरती आधीच मी थोड्या अक्षता ठेवून महालक्ष्मीचा फोटो ठेवलेला आहे. कोणतीही पूजा करण्याआधी आपण श्री गणपती बाप्पाची पूजा करतो. तर एका तामणामध्ये आपले आराध्य दैवत गणपती बाप्पाची मूर्ती घ्यावी आणि त्यावरती स्वच्छ पाण्याने, नंतर पंचामृताने पुन्हा स्वच्छ पाण्याने अभिषेक करावा. तुमच्याकडे गणपतीची मूर्ती नसेल तर तुम्ही सुपारी पण घेऊ शकता. अभिषेक करताना मंत्र म्हणावा, वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. चौरंगावरती किंवा पाटावरती थोड्या अक्षता ठेवून त्यावरती हळदी कुंकू वाहून आपण गणपतीची स्थापना करावी.
तसेच तुमच्याकडे जर लक्ष्मीची मूर्ती असेल, कवड्या असतील, श्रीयंत्र असेल तर त्यासुद्धा तुम्ही या पूजेमध्ये ठेवू शकता. तर माझ्याकडे कवड्या आहेत तर मी या कवड्यावरती सुद्धा पाण्याने पंचामृताने अभिषेक करून घेत आहे. तुमच्याकडे श्रीयंत्र असेल तर त्यावरती सुद्धा तुम्ही अभिषेक करून घ्या. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते ही पूजा करत असताना सतत आपण देवीचे नामस्मरण करायचे आहे. तर दुसऱ्या आसनावरती मी कवड्या इथे स्थापन करणार आहे. तर नेहमीप्रमाणेच थोड्या अक्षता त्यावरती ठेवून हळदी कुंकू वाहून आपण कवड्यांची स्थापना केलेली आहे. माता लक्ष्मीला कवड्या, श्रीयंत्र अत्यंत प्रिय आहे, त्यामुळे ते सुद्धा तुम्ही या पूजेमध्ये मांडायचं आहे. आणि जरी तुमच्याकडे नसेल तर तुम्ही या दिवशी नक्की खरेदी करून त्याची स्थापना करू शकता. तसेच या दिवशी लक्ष्मीसोबत कुबेर देवतेचीही पूजा केली जाते. तुमच्याकडे कुबेराची मूर्ती, फोटो असेल तर तुम्ही तो सुद्धा घेऊ शकता. नसेल तर मग कुबेराचं प्रतीक म्हणून तुम्ही एक सुपारीसुद्धा घेऊ शकता. तर माझ्याकडे कुबेराची मूर्ती किंवा फोटो नाही तर त्यामुळे इथे मी एक सुपारी घेतलेली आहे आणि त्यावरती पाण्याने पंचामृताने अभिषेक करून त्याची देखील पूजा करायची आहे. अभिषेक करत असताना ओम श्री कुबेराय नमः, ओम श्री कुबेराय नमः या मंत्राचा जप करावा आणि पाटावरती चौरंगावरती थोड्या अक्षता ठेवून कुबेर देवतेची स्थापना करावी. त्यानंतर पुन्हा एका तामणामध्ये मी सुपारी घेतलेली आहे. तर ही सुपारी सर्व देवांचे प्रतीक म्हणून घेतलेली आहे. यावरती सुद्धा पाण्याने पंचामृताने अभिषेक करून ती सुपारी सुद्धा आपण स्थापन करणार आहोत. तर यावेळी अभिषेक करताना आपण आपल्या कुलदेवतेचे स्मरण करायचे आहे. ओम श्री कुलदेवताय नमः हा मंत्र तुम्ही म्हणू शकता. लक्ष्मीपूजन सुरू असताना आपण आपल्या घरातील सर्व खिडक्या, दरवाजे हे उघडे ठेवायचे आहेत. तसेच लक्ष्मीपूजन सुरू असताना कोणासोबतही आर्थिक व्यवहार करू नयेत, कारण या दिवशी आपण पैशाची देखील पूजा करत असतो. त्यामुळे या दिवशी आपण सायंकाळनंतर आर्थिक व्यवहार करू नयेत. तर या ठिकाणी आपण सर्व देवी देवतांना अभिषेक करून घेतला. सर्वात आधी गणपतीची पूजा करायची. गणपतीला चंदन, हळदी कुंकू लावायचं, अक्षता व्हायच्या. त्याचबरोबर आपण ज्या कवड्या किंवा तुम्ही श्रीयंत्र घेतलेले असेल, पूजेमध्ये ठेवलेलं असेल तर त्याची देखील अशीच पूजा करून घ्यायची आहे. हळदी कुंकू, अक्षता, फुलं व्हायची. त्यानंतर धनाची देवता कुबेर यांची देखील पूजा करून घ्यायची. कुबेर देवतेला सुद्धा हळदी कुंकू, अक्षता, फूल व्हायचं. त्याचबरोबर आपण जी सर्व देवांची सुपारी घेतली होती तर त्याची देखील पूजा करून घ्यायची. चंदन, हळदी कुंकू लावायचं, अक्षता, फुलं व्हायची. सर्व देवांना अगरबत्ती, धूप, दीप ओवाळायचं आहे. तर इथे आपलं सर्व देवतांचं पूजन करून झालेलं आहे. त्यानंतर आपण पाटावरती जो माता लक्ष्मीचा फोटो ठेवलेला आहे तर त्याची देखील पूजा करून घ्यायची आहे. तुम्ही मूर्ती ठेवली असेल किंवा फोटो ठेवला असेल तरी त्याची पूजा आपल्याला करून घ्यायची आहे.
पाटावरती थोड्या अक्षता ठेवून मी आधीच माता लक्ष्मीचा फोटो ठेवलेला आहे आणि फोटोवरती लाल चुनरी देखील ठेवलेली आहे. माता लक्ष्मीच्या फोटोला, मूर्तीला तुमच्याकडे फुलांचा हार असेल तर तुम्ही घालून घ्यायचा आहे. तर इथे मी वस्त्रमाळ घातलेली आहे. लक्ष्मी मातेला आपण चंदन, हळदी कुंकू लावायचं आहे, अक्षता वाहायच्या आहेत आणि शक्य असल्यास एक लाल फूल माता लक्ष्मीला अर्पण करायचं आहे. लक्ष्मी ही विष्णूशिवाय अपूर्ण आहे असं म्हटलं जातं. त्यामुळे महालक्ष्मीची पूजा केल्यानंतर आपल्याला भगवान विष्णूंचे देखील स्मरण करायचं आहे. महालक्ष्मीची पूजा झाल्यानंतर आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र सुद्धा 11 वेळा म्हणायचा आहे. कारण जिथे भगवान विष्णूची पूजा केली जाते, सेवा केली जाते, तिथे माता लक्ष्मी प्रसन्न होते. त्यामुळे हा मंत्र आपल्याला या दिवशी म्हणायचा आहे. महालक्ष्मीची पूजा झाल्यानंतर आपण जो कलश मांडला होता तर त्या कलशाची देखील पूजा करून घ्यायची आहे. कलशाला हळदी कुंकू लावून अक्षता फूल व्हायचं आहे. तसेच कवड्यांची, श्रीयंत्र असेल तर श्रीयंत्राची सुद्धा या तुम्ही पूजेमध्ये मांडणी करून त्याची पूजा करायची आहे. पिवळ्या कवड्या या माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहेत. कवड्या या लक्ष्मीकारक असतात, त्यामुळे आपण कवड्यांची देखील इथे पूजा केलेली आहे. तसेच या दिवशी धान्यांच्या राशीची देखील पूजा केली जाते. तर इथे मी समोरच थोडे अक्षता ठेवून त्यावरती तुमच्याकडे सुगड असतील तर तुम्ही सुगडही ठेवू शकता. कारण लक्ष्मी म्हणजे केवळ पैसा अडका नसून सोने, नाणे, संपत्ती, संतती, धान्य, गुरे, वासरे हे सर्व लक्ष्मी समजलं जातं. त्यामुळे आपण धान्याची देखील या दिवशी पूजा करायची असते. तर या ठिकाणी मी एका वाटीमध्ये नाणी, एका वाटीमध्ये लाह्या, तसेच बत्ताशे असतील तर तुम्ही बत्ताशे सुद्धा या पूजेमध्ये ठेवायचे आहेत. तसेच एका वाटीमध्ये धने हे आवर्जून या पूजेमध्ये ठेवायचे आहेत. तसेच जे तुमच्या घरामध्ये धान्य असेल, गहू, ज्वारी, तांदूळ हे सुद्धा तुम्ही या पूजेमध्ये किंवा एका वाटीमध्ये घालून तुम्ही अशा वाट्या किंवा सुगड मांडू शकता. तर या दिवशी या धान्याला सुद्धा खूप महत्त्व असतं, त्यामुळे तुम्ही या दिवशी या धान्यांची सुद्धा पूजा करायची आहे. हे धान्य तर आपल्याला या पूजेमध्ये मांडायचंच आहे, पण सर्वात महत्त्वाचं आहे म्हणजे ते या पूजेमध्ये धने. तर या दिवशी या धन्याला खूप महत्त्व असतं, त्यामुळे आपण या दिवशी हे धने अवश्य पूजेमध्ये ठेवायचेच आहेत. तसेच आपण केरसुनीलाही लक्ष्मी मानत असतो, त्यामुळे आपण या दिवशी लक्ष्मीपूजनात केरसुनीही ठेवायचीच आहे आणि केरसुनीची सुद्धा पूजा करायची आहे. त्याचबरोबर आपण एक पानाचा विडा ठेवायचा आहे. पानाच्या विड्यावरती आपण खारी, खोबरं, हळकुंड, बदाम, सुपारी हे सर्व ठेवायचं आहे. त्यावरती सुद्धा हळदी कुंकू अक्षता वाहून फूल ठेवायचं आहे. त्याचबरोबर लक्ष्मी ही धनदेवता असल्यामुळे या दिवशी आपण पैशाची, सोन्याची, आपल्याकडे जे काही पासबुक असेल, ATM card असतील तर त्यांची देखील या दिवशी पूजा करून घ्यायची आहे. आपली वर्षभराची हिशोबाची वही असेल तर त्याची देखील या दिवशी पूजा करावी. या सर्व गोष्टींवरती, या वस्तूंवरती हळदी कुंकू अक्षता फुलं व्हायची आहेत. ही सर्व पूजा आपण अगदी मनोभावे करायची आहे. तर या दिवशी आपण घरामध्ये कोणतेही वादविवाद, भांडणं, कटकटी अशा गोष्टी करू नयेत. तर मी या ठिकाणी सर्व दागिन्यांची, पैशाची पूजा करून घेतली. तसेच आपण केरसुनीची देखील हळदी कुंकू अक्षता फूल वाहून पूजा करायची आहे.
या लक्ष्मीपूजनामध्ये केरसुनी ही अत्यंत महत्त्वाची आहे, त्यामुळे तुम्ही छोटी केरसुनी मिळाली तर अवश्य घ्या, मात्र याची पूजा आपल्याला या दिवशी करायचीच असते. सर्वात शेवटी आपण नैवेद्य दाखवायचा आहे. तर भरीव पाण्याचा चौकोन करून आपण त्यावरती नैवेद्य ठेवणार आहोत. तुमच्याकडे घरामध्ये जो काही दिवाळीसाठी फराळ बनलेला असेल तो तुम्ही इथे ठेवून घ्यायचा आहे. तसेच वेगवेगळ्या प्रकारची मिठाईसुद्धा तुम्ही या पूजेमध्ये ठेवू शकता. या पूजेमध्ये फळेसुद्धा ठेवायची आहेत. अनेक ठिकाणी पुरणपोळीचा नैवेद्यसुद्धा केला जातो. तर तुमच्याकडे बनत असेल पुरणपोळीचा नैवेद्य तर तुम्ही तो सुद्धा या दिवशी माता लक्ष्मीला अवश्य पुरणपोळीचा नैवेद्यसुद्धा दाखवायचा आहे. तर नैवेद्याभोवती 3 वेळा पाणी फिरून घ्यावे. नैवेद्यम समर्पयामी, नैवेद्यम समर्पयामी. तसेच सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला या पूजेमध्ये धने देखील पूजून घ्यायचे आहेत. तर एका वाटीमध्ये मी इथे थोडेसे धने घेतलेले आहेत आणि त्याची देखील आपल्याला या पूजेमध्ये पूजा करून घ्यायची आहे. तुम्ही हे धने बोळक्यामध्ये किंवा सुगडामध्ये घेऊ शकता. तर मी या ठिकाणी एका वाटीमध्ये हे धने ठेवलेले आहेत. तर या धन्याची सुद्धा हळदी कुंकू अक्षता फुलं वाहून पूजा करायची आहे. आणि त्यानंतर हे सर्व धने आपण ज्या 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 वस्तू या पूजेमध्ये मांडलेल्या आहेत त्या सर्वांवरती हे धने थोडे थोडे व्हायचे आहेत. सर्व देवाला आपण हे धने व्हायचे आहेत. लक्ष्मीपूजनच्या दिवशी या धन्याचे सुद्धा वेगळेच महत्त्व असते. या पूजेमध्ये अत्तर सुद्धा लागतो, तर तो सुद्धा आपण घेतला असेल तर तो देखील लावून घ्यायचा आहे. आपण या पूजेमध्ये मातीचे काही दिवे सजावटीसाठी घेतले असतील तर ते सुद्धा प्रज्वलित करून घ्यावेत. त्यानंतर सर्वात शेवटी आपल्याला धूप दीप ओवाळून घ्यायचा आहे. घंटी घेतली असेल तर पूजेमध्ये घंटीची देखील पूजा करून घ्यावी. त्यानंतर सर्वात शेवटी घरातील सर्वांनी मिळून आरती करायची आहे. यावेळी तुम्ही पहिल्यांदा गणपती बाप्पांची आरती करावी, त्यानंतर महालक्ष्मीची आरती म्हणू शकता. येत नसेल तर तुम्ही मोबाईलवरती यूट्यूबवरती लावून देखील ही आरती करू शकता. पूजा झाल्यावर घरातील सर्व मंडळींनी नमस्कार करावा. हात जोडून म्हणावे की हे लक्ष्मी माते, हे कुबेर देवता, तुमची पूजा मी अगदी साध्या सोप्या पद्धतीने केली आहे, पण मनोभावे केली आहे. ती तुम्ही स्वीकार करा आणि आम्हा सर्वांना निरोगी उदंड आयुष्य मिळू द्या आणि तुमची कृपा आमच्या कुटुंबावरती नेहमी असू द्या, अशी देवीला आणि कुबेर देवतेला प्रार्थना करावी. पूजा झाल्यावरती तुम्हाला ज्या काही सेवा करायच्या असतील तर त्या तुम्ही करू शकता. जसं की महालक्ष्मी अष्टकम, श्री सुक्तम, महालक्ष्मी सूक्त या सर्वांचे तुम्ही या दिवशी पाठ करू शकता. तर सर्वात शेवटी क्षमा प्रार्थना करावी. लक्ष्मी मातेला म्हणावे, हे लक्ष्मी माते, आमच्याकडून काही चूक भूल झाली असेल तर आम्हाला मोठ्या मनाने माफ कर, अशी प्रार्थना माता लक्ष्मीला करावी. तर अशा प्रकारे लक्ष्मीपूजनची पूजा इथे संपन्न झालेली आहे. तर तुम्ही सुद्धा येत्या दिवाळीला अशा पद्धतीने लक्ष्मीपूजन करा. आपण अगदी सोप्या पद्धतीने मंत्र आणि अभिषेक सहित पूजा केलेली आहे. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्कीच मला कमेंटद्वारे सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या फ्रेंड फॅमिलीमध्ये शेअर करायला विसरू नका आणि तुम्ही चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सुद्धा नक्की सबस्क्राईब करा. चला तर पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.
पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना दिवाळीच्या अगदी मनपूर्वक खूप खूप शुभेच्छा.